नमस्कार, Active News Mehak में आपका स्वागत है। मैं हूं आपके साथ आरोही। देखते हैं आज की नई ताजा खबरों में क्या है आपके लिए खास।
वसईत प्रेयसीची हत्या प्रकरणी भाजप नेत्या चित्रा वाघ आचटे पोलिसांच्या भेटीला. अनकत भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी वसईतील आचटे पोलिसांची भेट घेतली. वसईतील दुर्घटना दुर्दैवी असल्याचं त्या म्हणाल्या. पोलिसांनी एक सौ उनचासची नोटीस रोहित यादवला दिली होती सांगून त्यांनी पोलिसांची बाजू सावरली आहे. आरोपीवर कठोर कारवाई व्हावी, त्याला फाशीची शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्या म्हणाल्या. आरतीवर जेव्हा हल्ला झाला त्या घटनास्थळी लोकांनी बघ्याची भूमिका घेतली. समाजाने अशा घटना घडू नये म्हणून पुढे येणे गरजेचे आहे. लोकांनी प्रयत्न केले असता तर तिचा जीव वाचला असता असंही त्या म्हणाल्या. बाईट चित्रा वाघ.
त्याच्या नातेवाईकाशी तुम्ही बोललात, काय त्यांचं म्हणणं आहे याच्यावर संपूर्ण प्रकरण?
झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे आणि पाहिल्यावरती खरं तर हृदयाचा थरकाप उडवणारी आहे. मी आता सी सी टी व्हीचं फुटेज पण बघितलं की नक्की काय झालं. त्यामध्ये थोडीशी पार्श्वभूमी घेतली, तिच्या पालकांशी पण बोलले आणि त्यावेळेला हे लक्षात आलं की हे आधीपासून एकमेकांना ओळखत होते. आणि त्याच्यानंतर तिचा मी काही लिहून घेतलं आहे, आठ तारखेला मोबाईल फोडला आणि म्हणून तो भरून मला पाहिजे ही तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले होते. एन सी सेक्शन जे आहे, N C cell preventive action जिथे घेतात एव्हरशाईनला, तिथे बोलवलं आणि त्याच्या आधी पोलिसांना पार्श्वभूमी माहीत नव्हती. पोलिसांनी जरा त्याला बोलवून घेतलं, दम दिल्यानंतर मुलींनी सांगितलं की त्याला तुम्ही काय बोलू नका, आम्ही समजून घेतो, आणि मग ते बाहेर पडले. तरी पण पोलिसांनी वन फॉर्टी नाईनची नोटीस बजावली, त्या मुलाला दम दिला की पुन्हा या मुलीला त्रास होता कामा नये, आणि त्यानंतर ते घरी गेले. नऊ तारखेनंतर सतरा तारखेपर्यंत कुठल्याही पद्धतीचं कम्युनिकेशन त्या मुलीशी किंवा तिच्या तिला त्रास देणे अशा पद्धतीची कुठली तक्रार आली नाही. सतरा तारखेला त्या मुलीच्या फोनवर फोन आला त्याच मुलाचा आणि त्याने सांगितलं की माझा चुकून नंबर लागला, तू परत तक्रार करू नको पोलीस स्टेशनला, कारण पोलिसांनी सांगितलं होतं की जर ही पोलीस स्टेशनला आली तुझ्यावर आम्ही गुन्हा दाखल करू आणि मग तुला सोडणार नाही, असं दम देऊन पाठवलं होतं. आणि तो फोन कट झाला आणि अठरा तारखेला मात्र त्याने असा हा जो प्रकार आहे तिला मारण्याचा तो त्या ठिकाणी केलाय. मला इथे एवढंच आहे की याच्यामध्ये दहा दिवसामध्ये काही तक्रार नव्हती. जी माहिती समोर आली आहे त्याच्यामध्ये मुलगा आणि मुलगी लग्न करणार होते, पण नंतर तिच्या संपर्कात दुसरा कोणतरी मुलगा आला, त्याच्याबद्दल मुलाने त्याच्या आईवडिलांनाही तिच्या सांगितलं, त्या संबंधित मुलालाही सांगितलं, कुठून काही रिस्पॉन्स आला नाही. या दहामध्ये त्याने दोनदा आत्महत्येचा पण प्रयत्न केला त्या मुलाने, अशी पण माहिती समोर येते आहे. आणि त्याच्यानंतर कुठलंच काही रिस्पॉन्स आला नाही आणि नंतर त्याने ही हे जे टोकाचं पाऊल उचललंय, समर्थन कुठल्याच गोष्टीला नाही, शिक्षा तर शंभर टक्के होणार. याच्यामध्ये या घटनेमध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, गृहमंत्री, राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातले. कमिशनर साहेबांशी ते बोलले, संबंधित अधिकाऱ्यांनाही सूचना दिल्या आहेत. सकाळी मी डी सी पी मॅडमनाही भेटले. त्याच्यामुळे सुटणार नाही, चांगल्यात चांगला वकील देऊ, फाशीची शिक्षाही होईल. ही घटना होत असताना ही दिवसा झालेली घटना आहे आणि त्यावेळेला लोकांनी बघ्याची भूमिका घेतली, हे मात्र फारच दुर्दैवी आहे. मला हे सांगायचं आहे तुमच्या माध्यमातून, हे पहिलं नाही आहे, याच्या आधीच्या पण ज्या घटना आपण पाहिल्या त्यामुळे लोकांनी फक्त बघ्याची भूमिका न घेता या घटनेत सुद्धा एक मुलगा आला होता वाचवायला, बाजूचे दोघं जण उभे होते, त्या तिघांनी मिळून त्या मुलाला जरी मदत मिळाली असती तर आज मुलगी वाचली असती. म्हणजे समाजाने सुद्धा फक्त बघ्याची भूमिका न घेता अशा जर काही घटना घडतात, कारण हे विकृती आहे, हा विकृतपणा आहे आणि या विकृतपणाला ज्या वेळेला अशा घटना घडतात त्यावेळेला फक्त बघ्याची भूमिका न घेता समाजाने सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे. आणि जर आले असते तर ती मुलगी नक्की वाचली असती. मी मुलीच्या आईशी पण बोलले, बिहारचे आहेत ती लोकं, इथं पोटापाण्यासाठी आले, मुलगीसुद्धा त्या ठिकाणी काम करून घराचा उदरनिर्वाह करायची आणि त्यामुळे ही घटना घडली, ही अतिशय वाईट आहे. अशा घटना होऊ नये म्हणून मी आता पोलिसांशीही बोलले. बाळासाहेब पवार इथले पोलीस निरीक्षक आहेत, त्यांनी मला काही पत्रकं दाखवली. बऱ्यापैकी तो जो एरिया आहे त्याच्यामध्ये उत्तर भारतीय लोक जास्त राहतात, कष्टकरी वर्ग त्या ठिकाणी आहे. वेळोवेळी त्या ठिकाणी जाऊन वेगळी वेगळी पत्रकं वाटणे, कुठल्या अडचणीमध्ये येऊ नका, कोण फसवतंय, तुमच्या मुलांची काळजी घ्या, काही असेल तर पोलिसांना त्या ठिकाणी संपर्क करा, अशा बाबतच्या सूचना या सततच्या त्या ठिकाणी दिल्या जातात. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन जी घेतलेली आहे, वन फॉर्टी नाईनची जी नोटीस त्या ठिकाणी दिलेली आहे, हे पोलिसांनी त्यांचं काम त्या ठिकाणी केलंय. झालेली घटना ही दुर्दैवी आहे, या घटना होऊ नये भविष्यामध्ये, यासाठी तुम्हाला, मला आणि आपल्याला सगळ्यांना सज्ज होणं गरजेचं आहे. या राज्यातल्या मुली वाचवण्यासाठी आपल्याला ज्या वेळेला अशा घटना दिसतायत त्यावेळेला आपण धावलं पाहिजे. कोण ओळखीचा आहे किंवा नाही याची पर्वा न करता. पोलीस तर पोहोचलेच आणि तो मुलगा तिथेच बसलेला होता. दहा मिनिटात पोलीस पोहोचले, त्याने केलेला गुन्हा कबूल केलाय, आणखीन इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, मोबाईल फोन वगैरे पोलिसांनी ताब्यात घेतलेत. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये आणखीन काय असेल त्या गोष्टी समोर येतीलच, परंतु चांगल्यात चांगला वकील त्या ठिकाणी देऊन या नराधमाला फाशीची शिक्षा नक्की होईल एवढं मात्र नक्की. आणि निश्चितपणे पोलीस मित्र आहेत आपल्याकडे, पोलीस सुद्धा प्रत्येक वेळेला सांगत असतात. एक गोष्ट नक्की की जर एखादी घटना तुमच्या डोळ्यासमोर घडली आहे आणि त्या ठिकाणी पोलीस नाही आहेत तर नक्की काय झालं हे तर पोलीस बोलवून त्या ठिकाणी नोंद घेणं अपेक्षित असतं आणि ते ते घेतात. पण आता एवढ्या दिवसांमध्ये मला असं ऐकिवात नाही आहे की कुणी अशा पद्धतीने की बाबा पोलीस आम्हाला हॅरेस करतात किंवा पोलीस आम्हाला त्रास देतात, अशा पद्धतीचं माझ्या ऐकिवात नाही आहे. खूप दिवसांपूर्वी किंवा आधीपासनं एक परसेप्शन डोक्यामध्ये असं बसलेलं आहे लोकांच्या की अरे आपण जर कुणाला ॲक्सिडेंटच्या वेळेला मदत केली आणि काय झालं तर मग पोलीस आपल्यालाच पकडतील, असं नाही आहे. लोकांनी कृपया मला अगदी हात जोडून सांगायचे आहेत, आपल्याला पोलिसांना मदत केली पाहिजे. समाजातील आपल्या सगळ्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. त्याच्यामुळे जर एखादी घटना आपल्यासमोर घडली तर एक समाजाचा त्या ठिकाणी एक भाग आपण आहोत आणि त्यामुळे पोलिसांना मदत करणं गरजेचं आहे. आपलं कर्तव्य आहे ते, आपली नैतिक जबाबदारी आहे. कारण आज दुसऱ्या कोणाची तरी मुलगी आहे, उद्या आपल्याचपैकी कुणाची मुलगी त्या ठिकाणी नसेल याची काही शाश्वती आहे का? त्यामुळे ती कोण आहे, काय आहे, कुठल्या जातीची आहे, ओळखीची आहे किंवा नाही हे न पाहता आपल्यातलीच कोणतरी समाजातील कुणाची तरी मुलगी आहे एवढं भान राखून लोकांनी मदत करणं अपेक्षित आहे.
अ, तिच्या मुलीने बहिणीने आरोप केलाय की पोलिसांनी आम्हाला मदत केली नाही, तर काही दोषी अ, पोलीस आहेत त्यांची काही चौकशी करणार आहात?
बघा, नाही निश्चितपणे कसं आहे की याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की एकशे एकोणपन्नासची नोटीस दिली, त्याबरोबरीने त्या मुलाचा जबाब पण आहे. मी आत्ताच ते त्यांनी मला ती नोटीस पण दाखवली. ज्या वेळेला मोबाईल फोडला आणि तो भरून मागतोय तर मला मारतोय आणि शिवीगाळ करतोय ही तक्रार होती, हे समजून घ्या. जेव्हा ते आले त्यावेळेला पोलिसांना याच्या मागची पार्श्वभूमी माहीत नव्हती की हे दोघं एकमेकांना ओळखतायत, हे दोघं सहा वर्षापासून एकत्र आहेत किंवा ते लग्न करणार होते वगैरे, हे पोलिसांनाही माहीत नव्हतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या मुलाला बोलवलं आणि पोलिसांनी त्यांच्या पोलिसी खाक्यात त्याला दम दिला, त्यावेळेला मुलींनी सांगितलं की तुम्ही त्याला काही बोलू नका, मी त्याला समजवते, हम समझौता कर लेते हैं, असं मुलींनी पोलिसांना सांगितलं. तोपर्यंत पोलिसांना माहीत नव्हतं की याची पार्श्वभूमी काय. गुन्हा हाच आला की मेरा मोबाईल फोडा है और मुझे भरके चाहिए.
दुसरं एक आहे की आजकाल पोलिसांचा धाक राहिला नाही, कारण पोलिसांवर पण गुन्हे दाखल होतात. पोलीस जेव्हा मारतात किंवा गुन्हेगाराला जर मारलं नाही तर पोलिसांचा धाक कसा राहील? पण अशा काही संघटना असतात, त्यामुळे पोलिसांना पण हात आवरता घ्यावा लागतो. त्यावर काय सांग?
मला मला असं वाटतंय की पोलिसांनी काय करावं, कधी करावं, कुठल्या त्याचा एक साचा बनलेला आहे आणि त्या पद्धतीने पोलीस त्यांचं काम करत असतात. एन सीच्या वेळेला आता तुम्हाला माहिती आहे यांना बोलवायचा अधिकार आहे का, त्यांना बोलवायचा अधिकार आहे का, असे ॲलिगेशन पण पोलिसांवर होतात. पोलिसांचं याच्यामध्ये काय असतं की त्या एरियामध्ये शांती असली पाहिजे, लॉ अँड ऑर्डर अबाधित राहायला पाहिजे, याच्यासाठी त्यांची त्या ठिकाणी भूमिका असते. त्याच्यावरही लोक आक्षेप घेतात. परंतु आता ठीक आहे, मला तुम्हाला एवढंच सांगायचं की पोलिसांना कधी काय करायचं, कुठली ॲक्शन घ्यायची हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजामध्ये शांती प्रस्थापित करणे हे पोलिसांचं मुख्य कर्तव्य आहे आणि ते त्या पद्धतीने करतात.
वसईतल्या महिला कितपत सुरक्षित आहे या त्या विचार करायला लावणारी गोष्ट आहे. याच्या एका तलाठ्याने देखील एका महिलेवर अशाच प्रकारे अत्याचार.
त्याच्यावरही लोक आक्षेप घेतात. परंतु आता ठीक आहे, मला तुम्हाला एवढंच सांगायचं की पोलिसांना कधी काय करायचं, कुठली ॲक्शन घ्यायची हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजामध्ये शांती प्रस्थापित करणे हे पोलिसांचं मुख्य कर्तव्य आहे आणि ते त्या पद्धतीने करतात.
वसईतल्या महिला कितपत सुरक्षित आहे या त्या विचार करायला लावणारी गोष्ट आहे. याच्या एका तलाठ्याने देखील एका महिलेवर अशाच प्रकारे अत्याचार केला होता. तर म्हणजे महिलां वसईतल्या महिला सुरक्षित आहे असं वाटत नाही महिलांना.
ज्या वेळेला तलाठ्याचा जो विषय आहे, मी आत्ताच डी सी पी मॅडमशी बोलले, त्या मला म्हणाल्या की त्यांनी त्या पद्धतीने चौकशीही केली होती. एखाद्या आरोपीला ज्या वेळेला बेल मिळतो त्यावेळेला लोकांचा रोष असा असतो की पोलिसांनी त्याला सोडलं. बेल देणं, बेल न देणं हे पोलिसांच्या हातात नाही, ते सन्माननीय कोर्टाच्या हातात आहे. आणि त्याच्यामुळे पोलिसांच्या हातात काय आहे की ते इव्हिडन्स गोळा करणं आणि कोर्टासमोर प्रस्तुत करणं. त्याच्यानंतर काय करायचं हे पोलिसांच्या हातामध्ये नसतं. परंतु बऱ्याच केसेसमध्ये या गोष्टी होतात की पोलिसांनी सोडलं, मग पोलिसांनी काहीतरी पोलीस मॅनेज झाले, जे आपले परवलीचे शब्द आहेत आपण जे नेहमी ऐकतो, नाही नाही पोलिसांनी सोडलं त्याला, पोलिसांच्या हातात नाही आहे कुणाला धरणं आणि कुणाला सोडणं. हे जे पेपर्स त्या ठिकाणी दिले जातात आणि सन्माननीय न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेत असतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या पण ज्या काही गोष्टी आहेत त्या आपणही समाजाला सांगितल्या पाहिजे. आम्ही तर वेळोवेळी सांगत असतो, पण मला तुम्हाला एवढंच इथं सांगायचं आहे की या ठिकाणी महिलांची सुरक्षा ही महायुतीच्या सरकारची प्रायोरिटी आहे. त्यामुळे कुणालाही त्या ठिकाणी सोडलं जाणार नाही. पोलीस डिपार्टमेंटमध्येही जर कोणी कर्तव्यात कसूर केली असेल तर त्यालाही सोडलं जाणार नाही. तुमच्या माहितीसाठी मला सांगायचं आहे की महाराष्ट्रातल्या जवळपास दोन डझन पोलिसांवरती गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी कारवाया केल्या आहेत. फक्त कारण एवढं होतं की महिलांवरती झालेल्या अत्याचाराच्या घटनांमध्ये कुठेतरी कर्तव्यात कसूर केली. त्यामुळे कोण काय बोलतंय हे महत्त्वाचं नाही. आमच्यासाठी महिलांची सुरक्षा हीच आमची प्रायोरिटी आहे आणि त्याच धर्तीवरती महायुतीचं सरकार काम करतंय. चांगल्यात चांगला वकील देऊ. मला तर आश्चर्य वाटलं की संसद रत्न असणारे लोक म्हणतायत हा केस फास्ट ट्रॅकवर चालवा. त्यांच्याही वेळेला नव्हते आणि आत्ताही नाही आहेत फास्ट ट्रॅक कोर्ट, पण हा खटला आपण जलद गतीने चालवू. चांगल्यातला चांगला वकील हा सरकारच्याकडनं उभा केला जाईल. अशा पद्धतीची जरब बसवली जाईल की पुन्हा कुठल्या मुलीवरती ही वेळ येणार नाही. मला आज खरोखर बाळासाहेब पवार आणि त्यांच्या टीमचं कौतुक करायचं आहे की तो जो भाग आहे त्या ठिकाणी अशा घटना होऊ नये याच्यासाठी पोलीस सुद्धा त्या ठिकाणी इनिशिएटिव्ह घेत आहेत. त्यांच्याकडे काही पत्रकं त्यांनी काढली आहेत, तेही तुम्हाला दाखवतील. हे बघा, हे अशा पद्धतीचे हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये त्यांनी पत्रकं काढलेली आहेत की काय काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे. म्हणजे पोलीस त्यांचं काम संपूर्णपणे करतायत. इकडचं प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनची जी सेल आहे, पी आय बोरसे त्याचे आहेत प्रमुख, त्यांनी त्यांच्याकडे जी पहिल्यांदा घटना आली त्यांनीही याच्यामध्ये तात्काळ पावलं उचललेली आहेत. तरीसुद्धा जर असं कुठे वाटत असेल की पोलिसांनी कर्तव्यात कसूर केली आहे तर निश्चितपणे त्याचीसुद्धा चौकशी झाल्याशिवाय राहणार नाही. पण पुन्हा तुम्हाला हेच सांगते, गृहमंत्र्यांनी या घटनेची दखल घेतलेली आहे, कमिशनर साहेबांशी बोलणं झालेलं आहे, डी सी पी मॅडमना त्या पद्धतीचे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत आणि संपूर्ण टीम ही त्या ठिकाणी काम करते.
हिंदी हिंदी में हिंदी में.